जीर्णोद्धाराकरिता शंभर रुपये देणगी दिलेली आहे.
डबल चालू केलं का
रामेश्वर ट्रस्ट कमिटी यांचे आभारी आहोत.
चला.
नक्कीच आपल्या देणगीमधून इथे एखादी वीट फरशी प्रभुराम चरणी बसवली जाईल.
हे एक
पुन्हा एक चक्कर तर स्वामीचा पण दोन महिने वास होता ना.
ज्या भाविक भक्तांना स्वेच्छा देणगी द्यायची असेल तर त्यांनी ट्रस्टी काउंटरवर येऊन
नाही मी आ हे जे आलं का तुम्ही आता,
हा
देणगी देऊन ट्रस्टीची पावती घ्यावी ही विनंती.
तुम्ही जेवढं जाळीचा देव आहे का आपला,
हा हा.
देणगी काय सक्तीची नाही, स्वेच्छा देणगी आहे.
तेवढीच एक वारी झाल्यासारखी आहे तुमची इथं. तिथलं निधलले देवस्थान एकच आहे.
हा, पाच लाख रुपये झाले.
नाही आता इकडून असं वळते ते पायऱ्या, पहिले जुनं काम होतं ना इथं, नंतर खराब झालं.
रामेश्वर.
इथं हां इथं पहिलं फार जंगल होतं आणि ते जे पाणी पाहिलं का तुम्ही तिकडं, तिथं अजून तळ लागत नाही तिथं.
हा. हो, असं का?
हां कोणीच नाही पाहिलं.
खूप खोल आहे म्हणजे काळ धर कुठलं ते.
काळं धरण नाही त्याच्यात अजून कोणी तळ आहे का तळ, ते कुठं किती खोल आहे ते कोणाला माहीत नाही अजून.
कोणाला माहिती.
पण इथं ते पाच पायऱ्या आहे ना, तुम्ही दर्शन घेतलं का?
हा, घेतलं की.
ते द- आपले डाळीचे देव आहे का, ते येऊन बसले होते म्हणे तिथं.
असं का?
हम्म. पण ते ते फार खाली गेलं होतं,
रामकुमार राहणार भिगवण यांनी अकरा रुपये देणगी दिलेली आहे.
हा
धन्यवाद.
तर ते आता बांधकाम केलं ना वर्ष दोन दोन तीन वर्षापासून, मग त्यांनी ते खाली दबलेल्या पायऱ्या वर घेतल्या आणि व्यवस्थित केलं त्यांना.
हा
त्यांना फार जमिनीत गेलं होतं.
हा. तर पाच पायऱ्याची माहिती काय?
हां ते अं, जाळीचा देव आहे का त्या दगडावर बसलेले ते, ते तिथून येऊन कुठून ते भोकरदन तालुका आहे का तिकडून येऊन इथे येऊन बसले होते, म्हणजे बसले होते त्या त्या काळात,
हा. असं. हा हा.
असं त्याचा उल्लेख आहे त्यांच्याकडं.
अजय कुमार अकरा रुपये देणगी दिलेली आहे.
आणि वर आश्रम आहे का, हे त्यांनी मंदिर बांधवलेलं आहे, कृष्ण मंदिर.
हम्म. असं.
ते दंडवत नाही घालत का आपण,
हा हा.
मग त्यांनी ते त्यांच्या कोणतरी आहे ते, मग त्यांचे दर्शन घेते ते. ज्यांना माहीत नाही आम्ही घेतो आता दर्शन, ज्यांना माहीत नाही ते नाही जात तिथं मंदिरात.
हा.
राहणार भिगवण अकरा रुपये.
पण मग तुम्ही तुम्ही जे जाळीचं देवाचं दर्शन केलं का समजा तेवढं तेवढं पुण्य इथं मिळालं. म्हणजे उद्देश असा झाला, तुम्हाला जाळीच्या देवाला जाऊन पुन्हा दर्शन करायचं आणि मग यायचं म्हणलं ना, तर तसं नाही. इथं जे केलं का तेवढंच पुण्य तिथं मिळतं.
हां.
नाही अजून थोडं वर आहे, थोडं गेलं का इथं दोन मिनटं थांबू आपण.
हां.
आणि मग इथून हे लोकांनी ज्यावेळेस येता येत नव्हतं का त्यावेळेस बांधलेले पायऱ्या हे, नाही तर इथं कोणी येत नव्हतं.
बरोबर. हां.
आणि पलीकडून एक साईडनं पायऱ्या आहेत. तुम्ही येताना आता पलीकडून आले ना खाली, इकडून आले
हां. नाही, तिकडून आले पलीकडून.
हो ना, तिकडून हे इकडं मंदिर आहे इकडून. हे डोंगर आहे का, हे डोंगर इकडे एक मंदिर आहे.
हां. असं का?
हो, देवीचं मंदिर आहे तिथं, रेणुका माता आहे वाटतं बहुतेक. आणि इकडं हनुमानाचं मंदिर आहे वर.
हम्म. पत पत घाम आला अंगावाटा.
आपण अजून अर्ध बी नाही आलो.
हम्म.
मग ते इथं कसं आहे, झाडं असल्यामुळं.
काय वाटलं?
आणि रामाचा आयुष्य अश्व इकडं आला होता रामाचा,
रामाचा. हा.
असं सांगितलं जातं.
मग ते घोडा ते मधामध्ये तेच आवडते का?
हां, यात्रा भरती इथं दर सोम चौथ्या श्रावण सोमवारी.
असं.
फार म्हणजे जास्तीत जास्त दहा पंधरा लाख पब्लिक असते. हे चट भरलेलं असतं सगळीकडून. S R P S R P सगळे पोलीसवाले असते तिथं.
हा.
इथून लोक पडतात ना मग.
हा.
मग ते घोडा येतो त्यांचा, हे घोडा आहे, तर मग त्या घोडा चार वाजता ती तिकडून येतो, उतरतो खाली मंदिरात जातो.
हा. डेंजर आहे. आता तर वर फोन लागणार आहे.
नाही आता आता दोन सेकंडमध्ये जाऊ आपण, पण दोन मिनटं थांबायला काही हरकत नाही.
हे पूर्ण चिंचेच्या मध्ये झाडं भरपूर आहे का?
नाही नाही, हे पहिले एकदम जास्त उगवलेले आहे.
बरोबर आहे.
नाही तसं काही विषय नाही इथं.
तुम्ही म्हणले असतं तिकडले ते हे केलं असतं. तुम्हाला फोटो काढायचे असते, दोन मिनिटात फोटो काढले असते त्यांनी.
मग तिकडे माहिती काय सांगा बरं.
कुंकडली कुठली?
तिथली तिथले ते बा- बाण मारले तिथं अजून आहे.
तिथं काय रामांनी ते बाण मारल्यामुळं पाणी वर आलं आणि लोकांच्या देवाची बी आणि माणसाची बी आंघोळ करण्याची सोय झाली.
हां
हे जे साधू संत असतात यांना हे आंघोळ करून हा कुठं हा आहे ना ते कॉर्नरला, पण ते तिकडून चांगल्या पाण्याचं येत नाही.
हां हां. तिकडे एक धबधबा दिसायला. तिकडे तिकडे. हां
अन्वेष सागर उमटकर,
ते सगळं वरलं पाणी आहे का?
हां.
राहणार आरणगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर या भगिनीने रामेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराकरिता एकशे एक रुपये देणगी दिलेली आहे.
हो हो
धन्यवाद.
एवढं पतपत काय मारायचं
या भाविक भक्तांना देणगी कृपया
बाबा. बाबा किती सर्विस आहे.
देणगी द्यायची असेल तर माईक जवळ येऊन देणगी देऊन पावती घ्यावी विनंती.
डेंजर सीन आहे.
इले पायरी उचलावा.
पण आता एवढे दोन टप्पे आहेत, जास्त वर आहे ते. हात टेकत चालू नका, असं स्लो चला, स्लो. आणि जर हात टेकत गेले तुमचे गुडघे दुखते.
हां.
एकदम स्लो चालायचं, एकदम असं चाललो का नाही चाललो, एक एक पायरी असं सगळं. नाही तर मग असं वेळ लागतो आणि दम लागतो.
आता लय भारी दिसायला की.
हां आता नाही, श्रावण महिन्यात यायचं इथं, पाणी चालू असतं फुल, दोन्ही कोण धबधबे पर्यटक
आता लय भारी दिसायला. हां. पर्यटक भरपूर येतात सगळे.
हा इथं येतात ना.
आता काहीतरी युपीचा आल्यावर वाटलं मला.
नाही असं काही विषय नाही आहे, पण एक असा विषय म्हणजे असं
किती उंची सव्वीसशे म्हणला का?
सव्वीसशे फूट, अडीच हजार फूटच्या खाली. आणि मग तिथं कशामुळं नाही जाऊन देत, ते पाणी पडतं तिथं.
हम्म.
तिथं व जर समजा आपण कॉर्नरला उभं राहिलं, कोणी ते हे करतात ना मुलं, आणि मग हवा जर आली तर ते स- कशाला धरते मग ते ते डायरेक्ट खाली पडतात.
हम्म. हम्म. हा.
आणि किती चांगला माणूस असला समजा ते वाचणार थोडी, इथं लागतं ना ते, मार लागतो ना त्याला, त्याच्यामुळे ते तिकडे जाऊन देत नाही लोक.
हम्म.
आता वरून पूर्णपणे दिसतं तुम्हाला.
हे दमन घ्या बरं.
हं?
हे दमन
नाही आता इथून वरून क्लिअर दिसतं ना सगळं.
दिसते का?
हा वरून एकदम क्लिअर दिसतं सगळं. ते कृष्ण मंदिर.
आणि फार लोक जुन्या जुने यायला लोकायला रस्ता नव्हता इथून, पलीकडून यायचे ते.
पंधरा दिवसात एक पायरीचा टप्पा केला पंधरा ते आठ.
पण ते जुन्या काळातले लोक दगड आहेत ना. आणि तिकडे टेकडीवर जे आहेत, आता तुम्ही हे पाय दिंडी गेली का आता?
गेली का?
नाही नाही गेली का तुमची दिंडी?
काय बघा ना आता तेच बोलतो.
नाही, बहुतेक मला वाटतं तिथं मंदिर आहे ना वर, ते गावापाशी, तिथं जेवते नाश्ता पाणी ठेवते ना वाटलंच तर.
हा भजन वाजा का?
काय
तिकडचा आवाज जरा
नाही खाली आहे ते.
खाली आहे?
हम्म.
वर नाही का इकडे?
नाही, तुमच्या संगचे आहे का वाजिणारे?
हा हा.
मग ते बाजू राहील तिकडं. ते गाड्या जिथं उभा केल्या होत्या का, इथून काही दिसत नाही पायऱ्या, मंदिर दिसतंय.
हम्म. बरं.
हा आता वर आलंय जवळ. मी तिकडला आहे ते गेवराई आहे का?
देवर आहे का?
नाही, अंबड तालुका. आणि कृष्ण मंदिर फार जुनं आहे ते फार, म्हणजे ते ज्यावेळेस ज्यांना कृष्ण मूर्ती कोरता येत होती का तशी मूर्ती कोरलेली आहे ती.
हम्म. हा हा.
खाली मंदिर तुम्ही पाहिलं नाही का?
मधामध्ये कोणता?
तुम्ही दर्शन नाही घेतलं का कृष्ण मंदिरात? इकडे या, हे इथलं तुम्ही आतमध्ये दर्शन नाही घेतलं का?
नाही, कुठे आहे?
ते जे मंदिर आहे का ते ते प पांढरा झेंडा, त्याच्यात आतमध्ये दर्शन नाही घेतलं का तुम्ही?
हां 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 घेतलं ना, वट्याचं घेतलं. म्हणजे म, महादेवाची मूर्ती म्हणलो.
नाही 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 नाही, त्याच्या पाठीमागं ते नाही का, ते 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 मोठं मंदिर नाही का नंबर दोनचं, त्याच्यात नाही गेले का तुम्ही?
नाही, मग लक्ष केलं हां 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 गेलतो.
कृष्ण मंदिराची मूर्ती नव्हती कृष्णाची?
नाही, थोडं लक्ष राहिलं नाही, म्हणजे गर्दी होती लगेच.
नाही नाही, लगेच आले का? हा, तिथे दंडम स्वामी होते ना तुमचे गुरु होते ना तिथं. काय ते याचं सार्थक इथं झाल्यावर ते करावं लागत.
हां
हुकलं तुमच्याकडून सगळं. पण इथून मी दर्शन केलं तर पावतं ते, काय अडचण नाही.
हम्म.
जे मंदिर वरली संस्थान आहे का तुमची, त्यांनी बसवलेली ती गावातली.
हां हां हां.
तुमची दिंडी मला ब- असं माय एक महिन्यापूर्वीच माहीत झालं होतं. नाही बरं आहे ना. नाही तीनशे काहीतरी सव्वीस आहे वाटतं.
जरा नंतर नंतर तिकडे जाऊन घेतो एक शूटिंग.
फार महाग असं नाही हो कॅमेरा
हो, घेईल तसे आहेत, स्वस्त आहेत. मी स्वस्तच घेतलं, महागाचे बघू महाग आहे.
तरी
मी हे आता हा बारा हजार हजाराचा आहे आणि दुसरं आहे ते पार लाख सव्वा लाखापासून.
असं असं.
आपले म्हणलं स्वस्त.
आता हे वर भजन चालू आहे वाटतं तुमचं.
हम्म. बरं.
हां हां चालेल. इकडं मला इकडून जायचं आहे, पण मी येतो तिथपर्यंत, कॉर्नरपर्यंत. तिथे देवाला भेटायचं. दाखवा इकडं, घ्या ना.
हा.
काय तुमचा फोटो वगैरे सगळं आले त्याच्यात, तुम्ही काय करताय काय नाही, आणि तुमच्यासोबत कसं कसं फिरलं.
हम्म.
इथं वनराई आहे पूर्ण.
असं.
हम्म. आणि इथं ते साळ असते का साळ, ते साळचे अभयारण्यासाठी राखीव आहे.
हां असं का?
हम्म.
साळा अभयारण्य.
ते ब- सा इकडे जे लोक आहेत ना, जे वनीकरण विभाग आहे, ते वनीकरण विभागामध्ये साळ जास्त आढळते.
हां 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 साळ का?
साळ नसते, काटे असते त्याला काळे, पांढरे आणि काळे.
असं. हां, सायळ.
हा, साळ साळ म्हणते त्याला, असं त्याला काटे असते वरून.
हा, आमच्याकडे सा आमच्याकडे साळ साळ म्हणतात.